नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
आतंकी हल्ल्याचा निषेध. जम्मू काश्मीर इथल्या पहलगाम इथं निष्पाप पर्यटकांना त्यांची जात विचारून ठार मारण्यात आलं. या घटनेचा निषेध आता संपूर्ण देशात होत आहे. पन्हाळा तालुक्यातील कोडोली येथे पाकिस्तानच्या पंतप्रधानांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करत पाकिस्तान जला दो अशा घोषणा देत तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला.
रॅलीमध्ये येत आहे. जला दो, जला दो, जला दो, जला दो, भारत माता की.
गेल्या काही दिवसांपूर्वी जम्मू काश्मीर इथल्या पहलगाम इथं पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांच्यावर आतंकवादी हल्ला करण्यात आला होता. हल्ल्याचा निषेध संपूर्ण देशभर व्यक्त केला जात आहे. पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथं सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे अंत्ययात्रा काढून तसेच पाकिस्तान जला दो, आतंकवाद खत्म करो अशा घोषणा देत त्याचे दहन केले. ही प्रतिमात्मक प्रेतयात्रा कोडोलीतील सर्व चौकातून निघून शिवछत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या यात्रेचा समारोप झाला. यावेळी अन्याय निवारण समितीचे उदय पाटील, तरबेज मुल्ला, कोडोलीचे उपसरपंच मोहन पाटील, फिरोज मुल्ला, रमेश मेनकर, तय्यब मुजावर, व्यापारी असोसिएशनचे बाबासो पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.